Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर जबरदस्त राजकीय हंगामा. माझी गाडी माझा नेता. जी हा, माझी गाडी माझा नेता आपल्या यूट्यूबवर लवकरच येत आहे एक जबरदस्त यूट्यूब कार्यक्रम माझी गाडी माझा नेता. सादर करीत आहे आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. घेणार दिलखुलास बेधडक मुलाखत आपल्या आवडत्या राजकीय नेत्यांची. चला, तिकीट काढा, गाडीत बसा. माझी गाडी माझा नेता. तिकिटाचा दर अहो फक्त एक रुपया. हा आपला आवडता कार्यक्रम घेऊन येत आहे Ratnakar Ausekar आणि युट्यूबवर प्रथम येत आहेत औसा तालुक्याचे भाग्यविधाता, कार्य सम्राट माननीय आमदार श्री अभिमन्यू पवार.
भाइयों बहनों, औसा के तमाम वासियों, अभिमन्यु पवार बात करने आ रहे हैं और Ratnakar Ausekar के गाड़ी में बैठे।
Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर अवश्य पहा. येत आहे माझी गाडी माझा नेता.
अहो चला लवकर गाडीत बसा, काढा एक रुपया.
आणि माझ्या गाडीत चर्चा होणार राजकारणावर, विकासावर, समाजकारणावर, जातीवादावर आणि नरेटिव्ह प्रचारावर आणि त्याचबरोबर कुटुंबावर, समाजकार्यावर आणि अध्यात्मावर. चला, सर्वसमावेशक कार्यक्रम घेऊन आलेला आहे माझी गाडी माझा नेता. आपल्या नेत्यांचं संपूर्ण मनोगत.